हे प्रभू रामचंद्रा, ईश्वरा, ज्ञानेश्वरा, आमच्या कुटुंबाला कोणाची नजर लागू देऊ नको रे बाबा. सर्वांना सुखी ठेव. हीच इच्छा. चाचा, सांभाळून. लागलं तर नाही ना?
मैं नमाज को गया था, जरा चक्कर आ गए, मैं गिर गया था. शुक्रिया.
जरा तुम्ही इथंच थांबा, दगडच उचलून टाकतो जरा, म्हणजे कुणाला ठेसच लागणार नाही.
अच्छा काम करा बेटा.
ठीक आहे, चलो का चाचा?
हाँ, चल. या अल्लाह, ऐसे लोग रहे तो गाँव में कितना भला होगा.
अरे काय रे चंकी, काय बसलाय असलं की बारकाल्या पोरावानी खेळत? आता लग्न झालं असलं तर डझनभर पोरं झाली असती तुला.
अरे, तुला कसं काय माहिती रे मला डझन बरोबर होणार आहेत ते?
अरे, मला विश्वास आहे तुझ्यावर.
का रे, आज लय खुश दिसतोय रे तू.
हे गप्प चंक्या, मी लय बिझी, मला काय बोल नको.
हा बिझी? काय टम फिटम पटवला काय?
हा, तुला कसं काय माहित?
हा, मला सगळं माहिती, ती कुठं राहती, काय करती, तिचं नाव आकांक्षा पण आहे ना, आणि तुला परवा दिवशी उसात पण बोलवलंय, बरोबर ना?
हा, तुला कसं काय माहिती चंग्या? तुला माझ्या गर्लफ्रेंड बद्दल इतकं माहिती? अरे वासाडे, तुला काय डाबरमॅन फिबरमॅन चावला काय? पिसाळ्या कुत्र्यागत काय करतोय? तुला चैनी एक म्हातारी पटवणं व्हाय ना, आणि तू माझ्या गर्लफ्रेंड बद्दल लयच माहिती रे तुला, कस काय रे? ए, खरं सांग चंग्या, माझ्यापासून काय लपवू नको बरं का.
खरंच सांगतो तुला.
ए तुझ्या आईला सांगतो का नाही तू खरं?
ए, थांब थांब सांगतो. तुझ्या पोरीला बोलतो ना, ते फेक अकाउंट माझंच आहे.
ए तुझ्या ए चंग्या, इकडून तिकडून एक पटले, तू बी सारे दिल की यार म्हणून पाणी फेर गया.
ए आय घाल्या जा, काय करायचं कर तुला, जा कर काय करायचं.
तुझ्या आईला चंग्या, तुला फसवलंय मला.
ए, ए, आयो आयो, किती घाण गणलं रे, आयो ए, किती घाण गणलं रे.
तुझ्या ए तुम्ही
तो दादे
ए चल चल चल, दादी आला आता दुकानात, कॉलर फिलर नीट करती. चल दुकानात जाऊन खाऊ काहीतरी चल.
चल चल काहीतरी खाऊ. काय का दादे, 2 मिनिटं उशीर केला तू आज.
काय लाका तुमची रोजचीच किरकिर. हा काय पाहिजे सांगा बरं पटापटा तुम्हाला लवकर.
बरं ते जाऊ दे, मला 2 अंडे दे पटकन.
अरे, फुटली का काय तुझी अंडी?
कुठं बरं जपून येतो मी पिशवी टाकून.
अरे जपूनच नाही, नाही जरा गळून पडतील पिशी मधून.
बरं ती जाऊ दे, घ्या काय पाहिजे तुला सांग बरं पटकन लवकर.
दाद्या ते जाऊ दे, मला 1 किलो खसखस दे.
1 किलो कशा लागायचं तुला एवढी खसखस?
अरे चेंग्या, मला एका बामणाने सांगितलंय 1 किलो कच्ची खसखस खाल्ली आणि गोरी बायको भेटती बघ.
अरे लका, गोऱ्या बायकोच्या पायात खाशील खसखस आणि हाकशील बस बस.
आईला जर बाबा तुझी 1 किलो खसखस, जा बरोबर इथनं. वैताग आला गाड्या तुमचा एक. घे बरं तुझे 2 अंडी, चल बरं इथनं.
असं कर दादे, अंडी कॅन्सल कर, 1 किलो खसखस दे.
आईला अवघड झालं गाड्या गिरायकाचं बी.
बरं 2 किलो कर.
2 किलो
हा कर 2 किलो.
घे बरं, चल बरं निघ इथनं.
A few moments later.
आजोबा तुम्हाला बी, मला बी घ्यायची.
आजोबा तुम्हाला बी खसखस काय बिघडलं काय त्या पोरांच्या नादानी? हा म्हाताऱ्याला सांगितलं तर लॉलीपॉप करून खाईल तुमचं बी.
ए 100ची नोट आगाव घे बाबा, पण म्हातारीला काय सांगू नको.
आईला म्हातारा बिघडलं काय? अरे काय द्यावा त्या चांग्या मांग्यानं अख्ख्या गावाला यायला लावून सोडलंय. कुठनं कुळत आणलंय काय त्या खसखशीचं? हा काय रंग्या, तुला बी खसखस पाहिजे वय?
नाही बाबा, मला काय खसखसीची गरज आहे? आठवड्याला मरणाचा पैसा कमवतोय मी, मला काय पाहिजे बाकी?
अगं मला बी सांग की कुठनं कमी होतो एवढा पैसा? मला एक कळत नाही, तुझा कुठला धंदा बी नाही, शेतीवाडी बी नाही, नेमका तू पैसा कमी होतो कुठनं एवढा?
दादा तुला एक गोष्ट सांगू का? तुझा भाऊ तिथं शेती करून मरणाचा पैसा कमवतो आणि तू इथं दुकानात बसून तुझ्या आता दमडी तरी येते का रे?
नेमकं तुला म्हणायचं तर काय रंग्या?
दादा माझा ऐक, तू भावाला गल्ल्यावर बसव आणि तू शेती कर, नाही त्यापेक्षा चांगला उपाय म्हणजे तू माझ्या संग चल, मी माझ्या सरपंचाचा खास माणूस आहे, तुला बी खास माणूस बनवून टाकतो.
अरे पण मला काय म्हणायचं आहे?
पण बिन काय नाही बघ, तू आज माझ्या संग चल, तुला दाखवतो माझ्या काय असते ते.
बर चल मग.
चल.
आले वय भाऊजी.
आलो बघा वहिनी आताच. दादा कुठं दिसेना झाला वहिनी? दुकानावर आला नाही का अजून? दिस मावळायला आलाय, लय वेळ झाला आता.
एवढ्या देतीलच ती, तुम्ही बसा, मी चहा करते.
ये ये बारक्या, आज घरी यायला लयच उशीर झालाय तुला. ही याला ही लयच कार्ट आगाव आहे, सकाळपासून रडतय.
आज जरा उशीरच झाला बाबा बापू रानातून यायला, थोडं जास्तच काम होतं.
शालू, त्याला की लय रडायला लागले बघ.
भाऊजी, ही घ्या चहा. बापू, तुम्ही पण घ्या.
बापू, नवीन वर्ष सुरू झालंय बापू, आणि या वेळेचं धान सुद्धा खूप चांगलं उगलंय. मग आपण काय करू, मकर संक्रांत येणार आहे, आपण सगळ्यांना आपण कपडे भारी घेऊया, नाही का नाही जाऊ बाई?
हा, शालू म्हणते ती बरोबर आहे, तसंच करू आपण.
तुमच्या बायांचं तर काय बी असतं बाबा.
हा बापू, तुम्हाला पण आपण सोन्याची चेन करू.
अरे काय बी नग मला, संपत्ती अलंकार हे सर्व तुम्ही जाऊ माझं, फक्त आपले सहपरिवार एकत्र राहता ह्यातच मी सुखी आहे. मला कशाचीही अपेक्षा राहिलेली नाही.
काय सुद्धा नको बघा, आम्ही दोघ जण आहे का नाही मिळून मिसळून चांगला संसार करू. काय काळजी कर.
ए रकमे, रकमे, अरे सगळी बापू.
काय झालं तात्या?
अरे काय बापू, मला सोडून चर्चा चालली काय तुमची?
दारू प्यायला काय तुम्ही?
ए,
दाद्या खरं सांग, इथपर्यंत वास येतोय सगळा.
काय बोलणार कोणी?
काय खोटं बोलू नको तसलं.
त्या पाटलाच्या वाड्याला गेलतो, सॅनिटायझरमुळे ते वास तुम्हाला येत असेल.
सॅनिटायझरचा वास असला,
आता ते सगळे त्यानं तोंडच होते ते बेन आता बी होते, तुम्हाला त्याचा वास येत असेल.
दारूचा वास येतोय गणतोय इथं सगळा. आम्हाला बी कळतंय, आम्हाला कळतं सॅनिटायझर आणि दारू मध्ये फरक काय असतो ती.
बापू आवाज येतो.
अहो तोंडात घाल, तोंडात बापूच्या.
बापू
दारू पिऊन आला काय? आपल्या घरात आजपर्यंत कोण सुद्धा नव्हतं. साधी पण शकत नाही ती. ह्याच्यासाठी कमवून ठेवलं काय?
अहो मी
बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो. ह्याच्यासाठी कमवून ठेवलेलं नाही. हो घराच्या बाहेर,
कुठं दारू पिलोय?
घराच्या बाहेर होतो. असली नाटकं मला चालत नाही ते. दारू पिऊन आला आणि मला म्हणतो काय काय चाललंय बापू? आपल्या घराण्यातच असली पद्धत नाही. अरे साधी बडीशेप कोण खात नाही आणि तू दारू पिऊन आला आणि काय बापू म्हणतो. हो घराच्या बाहेर तिकडं आला इथं सांगायला. माज आलाय तुम्हाला माज.
बापू आपल्याकडे लय पैसा येणार आहे. रकमे तुला काय झालं रडायला? आबाड बंद कर तुझं. कोणी सुद्धा कुठे जायची गरज नाही, लय पैसा येणार आपल्याकडं.
पोरग दारू पिऊन आले. आजपर्यंत आमच्या घरात कुणीच काय कसलंच व्यसन नव्हतं. आता हे कुणाच्या तरी वाईट संगतीला लागून काहीतरी लयच वाया जातं काय की वाटायला लागली. मला लय राग आला ह्याला. ह्याला असा रेटला असता, पण जाऊ द्यायची पहिली चूक आहे. घ्या त्याला एक बार घरात. ए तुम्ही बघा साहेब, बघा जावा.
बापू जाऊ दे आता, एक वेळेस केली ह्याने आता चूक, ह्याच्या पुढे माफ करणार नाही.
मला लय राग आलता, असा रेटला असता, पण जाऊ द्या म्हणलं तुमच्याकडे बघून आता गप्प बसतो सगळ्या घरादाराकडे.
अहो मला बी राग आलाय बापू, पण जाऊ दे आता, पहिल्या वेळ आलाय ना.
काय जाऊ दे, असलं कधीच नव्हतं आपल्या घरात.
नाही मला बी माहिती बापू, पण करता काय आता, पर्याय आहे का नाही?
ह्यानं काय नाटकं लावली होती, माज आला माज.
आलाय त्याला आता, त्याला बघतो आता त्याला पुढे काय करायचं.
असू दे, तुझ्या मनाने घ्यायचं सगळ्याच्या तर घ्या घरात, माझं काय नाही मग.
जाऊ दे आता, पहिल्या वेळेस आलाय, चुकी केली त्याने, आता त्याला घेऊ आता घरात, आणतो मी त्याला घरात.
ए जावा साहेब बघायला.
चला दादासाहेब, चांगली करामत करून आला. चला
यार मी कुठं दारू पिलोय? तुम्ही बी घाला सगळा तमाशा.
चला चला घरात आता, चला.